Kawade. आज आपण ज्या आमच्या महिला आहेत, जे सरकार महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी वेळोवेळी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांना बळ देण्याचं काम करतंय, पण ह्या आमच्या महिला कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याच व्यथा ऐकण्यासाठी आपण मी स्वतः ह्या कांदा चाळीत आलेलो आहे. ही जर कांदा चाळ पाहिली तुम्ही, ही कांदा चाळ त्यांनी स्वतः बनवलेली आहे. ही कांदा चाळ शासनाने दिली का तुम्हीच बनवली?
आम्हीच बनवली.
म्हणजे तुम्हाला शासनाने कांदा चाळ दिली नाही का?
आम्ही दोन वर्षापूर्वी मागितली पण आम्हाला काही दिली नाही.
म्हणजे दोन वर्षापूर्वी ह्यांनी ऑनलाईन कांदा चाळ केली, ती अजून मिळाली नाही. म्हणजे शासन फक्त घोषणाबाजी आणि पेपरबाजी करत आहे. जर तुम्ही जर शेतकऱ्यांच्या दा बांधावर येऊन पाहिलं तर यांना कांदा चाळ मिळाली नाही. तुमचं नाव काय ताई?
अरुणा लहुगुंड.
अरुणा लहू गुंड या ताईचं नाव आहे. ह्या स्वतः महिला शेतकरी आहेत. जमीन किती आहे तुम्हाला?
दोन एकर.
दोन एकर जमीन आहे. आणि तुम्ही दोन एकर मध्ये काय हे कांदा केलता का?
नाही, एक एकर मध्ये का एक एकर मध्ये कांदा केलता आणि एक एकर असं दुसऱ्या काहीसाठी ठेवला होता, पण त्यात पण सुद्धा दुसरं काही पीक आलं नाही.
हा, म्हणजे पाण्यामुळं का?
हा, पाण्यामुळं.
म्हणजे दोन एकर जमीन आहे, दोन एकर मधून एक एकर कांदा केला, त्या एक एकर दुसरं जी पिकासाठी ठेवला तर ती पावसामुळे ती पीक काही आलं नाही.
सोयाबीन पाण्यात आहे.
म्हणजे हे कांदा तुम्हाला त्यांना हा कांदा एक एकर मध्ये जवळजवळ किती कांदा, वीस टन निघाला होता का कांदा?
हा, वीस टन निघला होता.
वीस टन कांदा त्यांनी झटून स्वतः कष्ट करून फवारण्या करून हा कांदा काढला होता. कांद्याला खर्च किती झाला अंदाजे?
साठ सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये त्यांचा या सत्तर हजार रुपये या कांद्यासाठी खर्च केला.
ते बी कर्ज काढ होता आम्ही कांदे लावण्यासाठी
आणि हा कांदा पेरण्यासाठी किंवा याच्यासाठी कोणत्या बँकेचं कर्ज काढलं होतं?
स्टेट बँकाचं. मला काय त्याचं माहिती नाही.
एस बी I बँकेचं, हैदराबाद बँकेचं कर्ज काढलं होतं. सत्तर किती कर्ज होतं?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये. मग आता जर ह्यो कांदा जर नाही आला, सहा महिन्यापासून त्यांनी हा कांदा भावासाठी ठेवला, पण भाव तर नाहीच आला, पण पावसाने कांदा भिजून पूर्ण खराब झालाय. म्हणजे पावसामुळे हा कांदा खराब झालाय. मग आता हे कर्ज कसं फेडणार तुम्ही?
आता कसं फेडायचं? आता हे कांदाच गेला तर आता काय फे- फेडायचे आयुष्यातच राहिली नाही आमच्याकडे.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की कांदा जर आम्हाला कांद्याचे पैसे नाही झाले तर पैसे आम्ही फेडायचे कसे? म्हणजे पीक कर्ज कशासाठी, पीक कर्ज माफी शेतकरी का मागतो, या व्हिडिओद्वारे मला तुम्हाला सांगायचंय. आणि जर कांद्याला जर पीक कर्ज जर पीक कर्ज जर ह्या सत्तर हजार रुपये या कांद्यात गेले, हे सत्तर प्लस त्यांनी वर्षभर जगायचं कसं, त्यांची जगण्याची सुद्धा परिस्थिती आज राहिलेली नाही. म्हणजे शेतकरी आत्महत्या फक्त याच्यामुळे करतो हे मला सरकारला ठणकावून सांगायचंय. आणि जर तुम्ही हा कांदा हमी भावने घेतला, जर कांदा हा जर पन्नास रुपये तुम्ही हमी भाव याचा केला आणि जर शासनाने खरेदी केला तर हा शेतकरी सुखी होऊ शकतो. आमच्या ताई ज्या आहेत, ज्या आज स्वतः शेती सक्षमीकरण करून स्वतः बळकटी देण्याचं सरकार काम करण्याचं काम करत आहे, परंतु ते कसं चुकीचं आहे. आणि फक्त तुमच्या पेपरमध्ये फोटो वेगळ्या वेगळ्या कुठल्या तरी मुलाखती घ्यायच्या आणि त्या वेगळ्या वेगळ्या पैसे देऊन तिथल्या त्या ताई लेडीज उभा करायच्या आणि आम्ही सरकारने किती बळकटीकरण महिलांचं केलंय हे दाखवण्याचा प्रयत्न जो चाललेला आहे, हे सरकार कसं फसवणूक करतंय मला या व्हिडिओद्वारे तुम्हाला मी दाखवलं आणि सांगितलं. तर येणाऱ्या काळात या कांद्यासाठी आणि ह्या मो पीक कर्जासाठी खूप मोठं जन आंदोलन आम्हाला इथं उभा करावं लागेल आणि ते आम्ही करणार, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.